नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन व्लॉगमध्ये. समोर काय दिसते तुम्ही पाहताय ना, काय आहे सांगतेच. आतापर्यंत तुम्हाला तसं कळालं असेल तर मी जातीये माहेरी. ऑब्व्हियसली तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये पाहिलंच असेल की मी माहेरी <laughs> गेलेली आहे. ॲक्च्युली मी भाऊबीजेच्या दिवशी माहेरी गेले. मला थोडंसं जायला लेट झालं, कारण मी सासरी जाते वेळेस थोडंसं लेट गेले होते. त्याच्यामुळं मी डिसिजन घेतलं की म्हटलं एक दिवस लेट जाऊया आणि ऐन भाऊबीजेच्या दिवशी मी जात आहे. बरं, मी असं नाही की मी भाऊबीजेला जात आहे. आज आहे माझ्या मम्मीचा 50th birthday. तर 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत माझ्या मम्मीला. सो बड्डे आहे संध्याकाळी. सो आम्ही जाते वेळेसच केक वगैरे घेऊन गेलो होतो, कारण मी अशा ठिकाणी राहते जिथे जास्त प्रकारात म्हणजे जास्त प्रमाणात चांगले केक भेटत नाही, तालुका आहे. सो आम्ही जाते वेळेसच एखादा कुठला जिल्हा लागतो का बघून केक घेऊन गेलो. आम्ही सुरुवातीला परभणीला ट्राय केलं, बट तिथे केक भेटला नाही. सो माझी बहीणही येत होती, सो तिला आम्ही सांगितलं की तू केक घेऊन ये. तिने ट्राय केला तर केकला थोडंसं आम्हाला प्रॉब्लेम झाली, बट कसं बसं आम्ही येते वेळेसच केक घेऊन आलो. आणि हे दोन केक एकावर एक आम्हाला दोन <laughs> पाहिजे होते, 2 फ्लोअरवाले, बट ते भेटले नाही. आणि इतके जण येणार होते, सगळे पाहुणे आसपासचे जे आहेत आमचे नेबर्स, ते आमचे पाहुणेच आहेत. सो आम्हाला सगळ्यांना बोलवायचं होतं. सो एक केक पुरला नसता म्हणून आम्ही दोन केक सेम सेम घेऊन आलो होतो. सो हे माझे मम्मी पप्पा आहेत, तर मम्मीचा बड्डे आहे आणि आम्हाला पप्पांनाही बसवलं. नेहमी आम्ही नसतो, मम्मी पप्पाच्या बड्डे असो किंवा ॲनिव्हर्सरीज असो, सगळे आपापल्या गावी असतात. सो यावेळेस सगळेजणच आम्ही एकत्र आलो होतो, त्यामुळे मस्तपैकी बड्डे सेलिब्रेशन केलं. बाहेर कुठे गेलो नाही, कारण ऐन आम्ही त्याच बड्डेच्या दिवशी आलो होतो. सो माझी बहीणही त्याच दिवशी आली होती. सो आम्ही घरीच सेलिब्रेट करायचं ठरवलं आणि मस्तपैकी आमच्या शेजाऱ्यांना वगैरे किंवा आमचे जे काही जवळचे क्लोज फ्रेंड्स होते त्या सगळ्यांना आम्ही बोलवलं. मस्तपैकी बड्डे सेलिब्रेट केला. जितकं जमेल तितकं आम्ही आल्यानंतर सगळी तयारी केली. इवाची इथे तब्येत ठीक नव्हती तरीसुद्धा मी तिला मस्तपैकी रेडी वगैरे केलं होतं. सकाळी भाऊबीज वगैरे केली होती. ह्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, ह्या माझ्या काकू आहेत. तर हे शेजारीच राहतात आणि हे पण बड्डेला आले होते. नेबर प्लस पाहुणे आहेत हे सगळे आमचे. सो मस्तपैकी आम्ही नाश्ता केला, केक कापला, गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यात मेन म्हणजे फोटोशूट केला आणि भाऊबीजेचं म्हणजेच येस भाऊबीजेचं जे सेलिब्रेशन होतं ते आम्ही अगोदरच करून घेतलं होतं. त्याच्या मी फोटोज खूप साऱ्या काढल्यात, बट मी क्लिप्स घेतल्या नाहीत. बट सेम ड्रेस होता, सेम लुक लोकेशन होतं. सो मी जास्त काही फोटोज काढू शकले नाही. घरी गेल्यानंतर माझी ॲक्च्युली इच्छाच नव्हती की मी व्लॉग्स बनवावेत, शूट करावेत, बट तरीसुद्धा मी थोडे थोडे क्लिप्स घेतले. आणि मी ना शक्यतोवर माझ्या एकटीचेच व्लॉग्स बनवते, शक्यतोवर कोणाला घेत नाही. बट माझ्या बहिणींचं माझ्या काकूंचं असं म्हणणं होतं की प्लीज आम्हालाही घे. सो असं इतकं गोड कोणीतरी म्हटलं तर मला इच्छा झाली, म्हणून मी अचानक व्लॉग सुरू केला. बट मी व्लॉग करणारच नव्हते. जशी मी घरी गेले त्या दिवशीपासून मी ठरवलं होतं की व्लॉग्स बनवणार नाही.
कारण मला बऱ्याचदा असं ना एक्सपिरियन्स आलेला आहे. मी जेव्हा हॅपी मूडमध्ये व्लॉग्स बनवते तेव्हा एखादं कोणतरी म्हणतं यार मला नको घेऊ व्लॉगमध्ये, सो माझा मूड जातो. सो मी काय करते, जेव्हा जास्त लोकांमध्ये जाते ना तर मी व्लॉग घ्यायचं टाळते. बट माझ्या बहिणींनी फोर्स केला, त्याच्यामुळे मी परत एकदा व्लॉग सुरू केला अचानक. तोही सकाळी बरंच काही घडलं होतं, बट ते काही शूट करू शकले नाही. आणि ते घाम वगैरे येत होता कारण पावसाचं वातावरण चालू होतं. आणि असं काही सेलिब्रेशन केलं होतं, हे सगळं माझ्या बहिणीने आणि माझ्या वहिनीने केलं होतं. सो मी आल्या आल्या थोडा वेळ झोपी गेले होते कारण प्रवासात थकले होते, सकाळी लवकर उठले होते येण्यासाठी. आणि इवा मॅडमला हा ड्रेस घालून मी रेडी केलं होतं. हा सेम ड्रेस मी दिवाळी पाडव्याच्या दिवशी पण घातला होता. ॲक्च्युली मी विदाऊट प्लॅनिंगच आले होते. मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं मी साडी वगैरे काही घेऊन आले नव्हते, एक दोन ड्रेस घेऊन आले होते. I don't know, यावेळेस माझी काही इच्छाच नव्हती, बरंच काही घडलं होतं बॅक कॅमेरा, सो सगळ्या गोष्टी शेअर करता येत नाही. सो माझं असं होतं की चला जे आहे ते भेटलं, घेतलं आणि लगेच निघाले. तर हे जे पायाला लागले ना, हे इवाला त्या दिवशी लागलं होतं जेव्हा आम्ही फटाके वगैरे फोडत होतो दिवाळी पाडव्याच्या दिवशी. सो आता ते थोडंसं बेटर होत आहे. तर बड्डेच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्लॉग आहे, म्हणजे ही क्लिप आहे. तर सकाळी सकाळी मी व्लॉगला आवाज देण्यासाठी टेरेसवर गेले होते, कारण घरात इतकी जणं आहेत, आवाज येत नव्हता व्यवस्थित, बॅकग्राऊंडमध्ये नॉईज येत होतं. तर इवा बोलली की मम्मा चल आपण, मी पण येते टेरेसवर, तो आवाज दे आणि मी खेळते. बट इतकं ऊन लागत होतं ना की कायच सांगू, म्हणजे पावसाचं वातावरण होतं पण ते अगदी डोळ्याला त्रास देत होतं. तरी मी इवासाठी 15-20 मिनटं बसले. आणि आमचं घर बघू शकता कसं डोंगराच्या पायथ्याशी आहे. माझं जे माहेर आहे ना ते असंच आहे, आसपास खूप सारे डोंगर, झाडी झुडपं, पाऊस पाणी सगळं काही आहे. सिटीमध्ये असं काही वातावरण पाहायला मिळत नाही. एनिवे, त्यानंतर खाली गेले, खाली गेल्याच्या नंतर आंघोळ केली, व्लॉग अपलोड केला. जोपर्यंत व्लॉग अपलोड होत नाही तोपर्यंत आंघोळ पाणी करून घेतलं. आणि आज ब्रेकफास्टमध्ये मम्मीनी बघा काय बनवलं होतं. तर हे अजिबात मला आवडत नाही, पण मला आता काय पर्याय नव्हता. मी म्हटलं ठीक आहे, जे बनवलं ते बनवलं. मागे माझे पप्पा जे आहेत फराळाचं शोधत आहेत. ऑब्व्हियसली आता फराळ इतकं सारं बनलेलं आहे, तर दिवाळी झाल्यानंतर 15 दिवस सगळ्यांच्याच घरी हेच चालतं. त्यानंतर माझ्या भावानी, छोट्या भावानी हे पोतं आणलं होतं. मी म्हटलं चला बघूया कशाचं. त्याने आणून ठेवलं होतं, आम्हाला माहीत नव्हतं काय होतं. सो आम्ही त्याला सांगितलंही नव्हतं काय आणायचं आहे. तर याच्यामध्ये खूप सारे सीताफळं होते. तर माझं जे माहेर जे गाव आहे मुखेड, तर तिथे सीताफळं फेमस आहेत, कारण आसपास खूप डोंगर आहेत, डोंगरावर खूप सारी सीताफळांची झाडं असतात आणि इथे खूप स्वस्त भेटतात. तर हे जे पोतं आहे ते 300 रुपयाला एक पोतं भेटलेलं आहे गोणी. सो इतके स्वस्त भेटतात आणि 300 रुपयामध्ये सिटीमध्ये काहीच भेटत नाही, 100 रुपये किलो असं काहीतरी भेटतात. सो आम्ही इथे मस्त क्लिप घेण्याचा प्रयत्न करत होतो. माझा मोठा भाऊ म्हणत होता थांब मी छान काहीतरी तुला क्लिप देतो. सो फायनली आम्ही एक मस्तपैकी क्लिप घेतली, जी ही आहे. <laughs> अगोदरचे जे आहे ते ट्रायल आहेत. सो खूप छान सीताफळं होते, थोडेसे कच्चे होते, थोडेसे पिकलेले होते, तो पिकलेले आम्ही खाल्ले. पण ते असं झालं की एकदाच ते पिकले, पहिल्या दिवशी कच्चे होते, सो आम्ही थोडं थोडं खाल्लं, पण नंतर मात्र ते एकदमच पिकले आणि ते खराब होऊ लागले. बट it's okay, खूप गोड होते, खूप चांगले होते. इकडे सिटीमध्ये तेवढं आम्हाला खायला भेटत नाही. तर अशा प्रकारे माहेरी गेल्यानंतर अशी मजा मस्ती चालू आहे. आम्ही तिघं चौघं बहीण भाऊ वहिनी, त्यानंतर मम्मी पप्पा इवा एवढे जण होतो. खूप मजा मस्ती केली. जास्त ब्लॉग शूट करू शकले नाही, मूडही नव्हता. बट जे काही क्लिप्स घेतलेल्या आहेत त्या सगळ्या मी आजच्या ब्लॉगमध्ये ॲड केलेल्या आहेत. उद्याच्याही ब्लॉगमध्ये तुम्हाला बरंच काही पाहायला मिळेल. ॲक्च्युली काय होतं, माझं ठरलेलं होतं की जेव्हा मी मम्मीकडे जाईल ना, मला हे टेन्शनच नको आहे की मला काम करायचं आहे, ब्लॉग बनवायचा आहे. ते तर मी इथेही घेते आणि मला बऱ्याचदा ना वैताग येऊन गेलेला आहे की मला एडिटिंग, त्यानंतर शूटिंग, मी बऱ्याच टाईमपासून हे सगळं करते, हौसेनं करते. बट हळूहळू काय होतं, कालांतराने आपली हौस जी आहे, आपली जी एनर्जी आहे ते कमी होत जाते. सो माझी सध्या एनर्जी खूप कमी झालेली आहे, तरीसुद्धा मी व्लॉग्स अपलोड करण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला माझ्या आवाजातूनही कळत असेल की माझी एनर्जी किती लो आहे. एनिवे, मी बॅक टू वर्क येईल, बॅक टू त्याच एनर्जीमध्ये येईल, होप करा आणि चांगले चांगले एनर्जेटिक व्लॉग्स घेऊन येईल. चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. सीताफळं मात्र मस्त होती. चला, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.